नमस्कार. ऐकलंय ना आवाज? काय कुरकुरीत डोसे झालेले आहेत. आणि हे डोसे आज आपण मसूरच्या डाळीपासून बनवलेले आहेत. फक्त एक वाटी डाळीपासून घरच्यांसाठी पोटभरीचा आणि मस्त असा नाश्ता बनवणार आहोत. बऱ्याच वेळा सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याला काय बनवायचं सुचत नाही, तर असा अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये असा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आणि त्यासोबत आज आपण चटणी न बनवता मस्त असा दही तडका बनवलेला आहे. वेगळं काहीतरी खाल्लं तर खायला पण खूप छान वाटतं. तर चला आजची रेसिपी आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे. हा छोटा कप आहे, वाटीने घेतली तर एक वाटी आहे आणि छोट्या कपाने मोजून घेतले तर असे 2 कप इथे मी मसूरची डाळ घेतलेली आहे. आता सुरुवातीला ही डाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर यामध्ये मी पाणी घालते, म्हणजे डाळ भिजेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळ भिजते तोपर्यंत आपण दही तडका बनवून घेऊया. तुम्हाला जर यासोबत चटणी हवी असेल तर तुम्ही चटणीसुद्धा बनवू शकता, पण आज आपण दही तडका बनवतोय. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. 4 ते 5 इथे आपल्याला लसण पाकळ्या घ्यायच्या आहे. 1 चम्मच इथे मी जिरं घालतीये. त्यानंतर 3 ते 4 इथे हिरव्या मिरच्या मी अशा कट करून घेतलेल्या आणि थोडीशी कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घालतीये. आता हे आपल्याला मिक्सरला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी मिक्सरला फिरून घेतलेलं. तुम्ही या जागी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीही चालेल किंवा मग असं मिक्सरला फिरून घेतलं तरीही चालेल. चला आता आपण दही तडका बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 पळी तेल घालतीये. तेल गरम झाल्यानंतर 1 चम्मच इथे मी मोहरी घालतीये. मोहरी छान तडतडल्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं आहे ते संपूर्ण वाटण मी यामध्ये घालतीये आणि मस्त त्यातील कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत इथे मी मस्त असं परतून घेतलेलं आहे. हे छान असं वाटण परतून झाल्यानंतर या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद झाल्यानंतर इथे मी 1 वाटी दही असं फेटून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि मस्त इथे मिक्स करून घ्यायचं आहे. दही आपल्याला गॅस बंद करूनच घालायचं आणि मीठसुद्धा आपण वाटणामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठसुद्धा यामध्ये घालायची गरज नाही. तर मस्त इथे आपला चमचमीत चटपटीत दही तडका तयार झालेला आहे. हा दही तडका आपण डोसांसोबत खातोय म्हणजे डोसांसोबत वेगळं काहीतरी खाल्ल्यासारखं वाटतं. तर चला दही तडका आपला तयार झालेला आहे. आता आपण डोसे बनवून घेऊया. तर इथे मी डाळ भिजत घातलेली होती, म्हणजे दही तडका होईपर्यंतच इथे मी डाळ भिजत घातलेली. अगदी 7 ते 8 मिनिटात डाळ व्यवस्थित भिजते, तुम्ही बघू शकता. तर डाळ इथे आपली भिजून झालेली आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आणि त्यामध्ये अर्धी डाळ टाकलेली आणि अर्धा कप इथे मी पाणी घातलेलं. 2 आल्याचे तुकडे यामध्ये मी घातलेले, 3-4 हिरव्या मिरच्या इथे मी कट करून घातलेल्या आणि 1 चम्मच इथे आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर मी हे मिक्सरला मस्त असं बारीक इथे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मस्त फाईन अशी पेस्ट इथे बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी मिक्सरला वाटून घेतलेलं. आता हे वाटलेलं साहित्य आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेली संपूर्ण डाळ मी काढून घेते. 1 कप यामध्ये मी पाणी घालते. तुम्ही या ठिकाणी 1 चम्मच दही आणि 2 चम्मच रवासुद्धा घालू शकता, याने सुद्धा डोसे मस्त असे कुरकुरीत होतात. यामध्ये मी पाणी घालून हे डाळ संपूर्ण अशी वाटून घेतलेली आहे. तर राहिलेली डाळसुद्धा मी मस्त इथे संपूर्ण वाटून घेतलेली आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरचं भांडंसुद्धा मी इथे विसळून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. ते अर्धा मिनिट हे मी मस्त असं फेटून घेतलेलं, म्हणजे इथे मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे बनवून घेतलेलं बॅटर आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट तसंच ठेवायचं आहे, म्हणजे मिश्रण हे छान असं फुलेल. मी 2 ते 3 मिनिट हे झाकण ठेवून तसंच ठेवलं. 2 ते 3 मिनिटांनंतर परत मी इथे मिक्स करून घेतलेलं, छान असं एकजीव करून घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कुठलाच इनो किंवा सोड्याचा वापर केलेला नाही. इनो सोडा न वापरताही सुद्धा आपले डोसे मस्त असे कुरकुरीत होतात. इथे मीठ घातल्यानंतर मी मस्त मिक्स करून घेतलेलं. आता आपण डोसे बनवून घेऊया. तिथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं आपल्याला यावर तेल घालायचं, म्हणजे तवा किंवा पॅन हा आपला मस्त असं चिकना होईल आणि एका टिश्यू पेपरच्या सहाय्याने मी ते पुसून घेतलेलं. पॅन इथे गरम झालेला होता म्हणून थोडंसं पाणी यावर घालून मी त्याचं टेम्परेचर कमी करून घेते आणि एका कपड्याने पुसून आता आपण यावर बॅटर घालून घेऊया. ते 1 ते 1.5 पळी यावर मी बॅटर घालते आणि होईल तेवढा पातळ इथे आपल्याला डोसा पसरून घ्यायचा आहे. गॅस इथे आपल्याला कमी ते मध्यम ठेवायचा आणि कमी ते मध्यम गॅसवर आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. वरचं बॅटर सुकल्यानंतर यावर मी थोडंसं तेल लावून घेते. छान असं तेल मी इथे स्प्रेड करून घेते. आता यावर आपण थोडंसं मिरची पावडर घालूया. त्यानंतर थोडासा इथे मी कांदा कट करून घेतलेला होता बारीक, तो आपण यावर घालूया, म्हणजे छान अशी डोसाला चव येते. आणि थोडासा कोथिंबीरसुद्धा मी इथे बारीक कट करून घेतलेला होता, तो यामध्ये मी घालतीये. आता वरची साईड मस्त हलकी ब्राऊन झाल्यानंतर हा डोसा आपल्याला पलटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता काय क्रिस्पी आणि कुरकुरीत आणि काय मस्त असा कलर आलेला डोसा आपला इथे तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला दुसरासुद्धा डोसा बनवून घेते. पॅन हा आपला गरम झालेला असतो म्हणून त्यावर थोडंसं आपल्याला पाणी घालायचं, त्याचं टेम्परेचर कमी करून घ्यायचं आणि 1 ते 1.5 चम्मच इथे आपल्याला बॅटर घालायचं आहे आणि होईल तेवढा इथे पातळ आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. आणि पहिल्या डोशावर सांगितल्याप्रमाणे इथे मिरची पावडर, थोडासा कांदा आणि थोडासा कोथिंबीर यावर मी घालते, म्हणजे डोसा खूप छान असा चवीला लागतो. आणि वरून आपला कलर छान असा हलका ब्राऊन कलर आल्यानंतर हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगदी सहज हा डोसा निघतो, अजिबात हा डोसा पॅनला चिपकत नाही, मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत होतो आणि कलर तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलरसुद्धा येतो. तर इथे आपले मसूरच्या डाळीचे डोसे तयार झालेले आहे. अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे, कमी साहित्यामध्ये आहे आणि चवीला सुद्धा खूप छान असा लागतो. आणि यासोबत आपण चटणी न बनवता दही तडका बनवलेला आहे, त्यामुळे वेगळं काहीतरी खाल्ल्यासारखं वाटतं. तुम्हाला जर चटणी बनवायची असेल तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्यांच्या रेसिप्यासुद्धा आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. आणि हे डोसे एवढे कुरकुरीत होतात, एवढे क्रिस्पी होतात ना, आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर तुम्ही आवाज ऐका एक वेळा.
तर तुम्ही बघू शकता काय क्रिस्पी, कुरकुरीत आणि मस्त असे आपले डोसे होतात. घरात नक्कीच सगळ्यांना आवडेल असा मसूरच्या डाळीपासून क्रिस्पी नाश्ता आणि त्यासोबत बनवलेला दही तडका एकदा नक्की बनवून बघा. आपण डोस्यांचे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे डोसेसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. चॅनलवर जाऊन एकदा नक्की बघा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.